आपल्या परिसरातील ताजी आणि महत्त्वाची अपडेट पाहिजे तर मग आजच सी 24 तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. पावसाळ्यामध्ये विजेचा लपंडाव, मग चिंता कशाला करताय? आता अंधाराला करा बाय बाय. विजेच्या वाढत्या समस्यावरती आता एकच इलाज, घरी बसवा इन्व्हर्टर आणि बॅटरी कमी दरात. आता इन्व्हर्टर आणि बॅटरी घेणं झालं सोपं. बजाज फायनान्स देतोय झिरो डाऊन पेमेंट आणि झिरो व्याज दरावर बॅटरी इन्व्हर्टर. सर्व प्रकारच्या इलेक्ट्रॉनिक वस्तू मिळवण्याचं एकमेव ठिकाण साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, नगर मनमाड road, Rahuri. Saidham hospital test tube baby centre.
मी डॉक्टर स्वप्नील माने, स्त्रीरोग, वंध्यत्व व दुर्बीनद्वारे शस्त्रक्रिया तज्ज्ञ. आमच्याकडे दुर्बीनद्वारे शस्त्रक्रियेसाठी लागणारे सर्व अत्याधुनिक उपकरणं अवेलेबल आहेत. त्यामध्ये 3D 4D camera, तसेच रुग्णांना 10 ते 20 ml रक्ताचा रक्तस्राव होतो, पेशंटला खूप आरामदायी ऑपरेशन होतं, सूक्ष्म आजार बाहेर काढले जातात, 10 पटीने पेशंटच्या अवयवांचं निराकरण करता येतं आणि आजाराचं उच्चाटन केलं जातं. साईधाम हॉस्पिटल, लॅप्रोस्कोपिक सेंटर आणि test baby centre.
Court area, Bhagyashree हॉटेलच्या पाठीमागे, राहुरी. राहुरी शहरामध्ये राहुरी नगरपरिषद सभागृहात राहुरी तालुक्यामधील गणपती मंडळांची शांतता कमिटीची बैठक पार पडली आहे. यावेळी बोलताना तहसीलदार नामदेव पाटील म्हणालेत की ध्वनी प्रदूषण, वाहतुकीच्या नियमांचं पालन करावं, तसेच मंडळांनी आपले मंडप डेकोरेशन हे वाहतुकीला अडथळा होणार नाही याची काळजी घेऊन करावं. त्यासोबतच प्रत्येक मंडळाने CCTV कॅमेरे बसवावे, जेणेकरून कोणताही अनुचित प्रकार घडणार नाही, अशा सूचना तहसीलदार पाटील यांनी दिल्या आहेत. त्यानंतर मार्गदर्शन करताना पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी सर्व मंडळांना गणपती उत्सवाचं महत्त्व सांगून डीजेपासनं होणारे दुष्परिणाम याविषयी सविस्तर चर्चा केली आहे आणि डीजे न लावण्याबाबत सूचना केल्यात. तसेच कायद्याचे कोणी उल्लंघन केल्यास त्यांच्यावरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल, कोणाचीही गय केली जाणार नाही अशी तंबी देखील दिली आहे. तसेच पारंपरिक वाद्य लावून गणपती उत्सव साजरा करावा अशाही सूचना देण्यात आल्यात. त्यानंतर गणपती मंडळाचे सदस्य नाराज होऊन तडकाफडकी बैठकीमधनं निघून गेले आणि त्यानंतर DYSP Jaydatt भवन यांनी म्हटलंय की सर्वोच्च न्यायालयाच्या नियमांचं कोणीही उल्लंघन करू नये, अन्यथा आम्हाला कारवाई करावी लागेल असं सांगून डीजे लावू नये अशा सूचना त्यांनी केल्यात. याप्रसंगी सूत्रसंचालन राऊत यांनी केलं आहे, तर PSI Shirsat यांनी आभार मानले. बैठकीसाठी राहुरी तालुक्यातील तहसीलदार नामदेव पाटील, DYSP Jaydatt भवर, गटविकास अधिकारी तायडे, तसेच पोलीस निरीक्षक संजय ठेंगे, नगर परिषदेचे मुख्याधिकारी वैभव लोंढे यांची उपस्थिती होती. तर गणपती मंडळामधील शहरामधील सर्वच अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य तसेच पत्रकार बांधव या ठिकाणी हजर होते.
यावेळी सुनील भुजाडी, राजेंद्र वाडेकर, राजेंद्र परदेशी, सतीश फुलसौंदर, श्रेयस लोळगे, संतोष लोढा, अनिल भट्टड, देवेंद्र लांबे, मंदार धुमाळ, राजेंद्र पवार, गणेश फुगारे, आप्पासाहेब तनपुरे, योगेश शिंदे, दिगंबर शिंदे, शुभम धाडगे तसेच स्वप्नील भालेकर, अशोक मंडलिक, अप्पासाहेब मकासरे, गणेश कोहकडे, श्रीकांत मेहत्रे, ऋतिक सुरोसे, सूरज आमटे, शुभम देवरे, भैया दहिवळकर तसेच गणेश ढोले आदी कार्यकर्ते आणि पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित होते.
आज पोलीस स्टेशन राहुरी अंतर्गत जे काही गणेशोत्सव मंडळ आहेत त्या मंडळाचे पदाधिकारी, शांतता समितीचे सदस्य, प्रतिष्ठित नागरिक यांची शांतता समितीची बैठक या ठिकाणी नगर परिषद हॉलमध्ये झालेली आहे. सर्व नागरिकांना यातून आम्ही आवाहन केलेलं आहे की येणारा गणेशोत्सव सर्वांनी आनंदाने उत्साहात साजरा करायचा आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारे कायद्याचं उल्लंघन होणार नाही. DJ असतील, साऊंड सिस्टम असेल, हे कोणत्याही प्रकारे डेसिबल जे तुम्हाला नेमून दिलेलं आहे त्याचं उल्लंघन करणार नाही कोणी. यासाठी सर्व नागरिकांना मी मंडळांना आवाहन केलेलं आहे.
आजच्या ह्या गणेश उत्सवानिमित्त आयोजित केलेल्या बैठकीत आपण साधक बाधक चर्चा केलेली आहे आणि या निमित्ताने माझ्या सर्व गणेश मंडळांच्या पदाधिकाऱ्यांना एकच विनंती राहील की आपण पर्यावरणपूरक, समाजोपयोगी आणि वेगवेगळे सांस्कृतिक उपक्रम राबवून हा गणेशोत्सव अत्यंत आनंदाने आणि उत्साहात साजरा करावा आणि ज्या सुप्रीम कोर्टाने गाईडलाईन्स दिलेल्या आहेत त्याचंही कुठं उल्लंघन होणार नाही याची दक्षता घ्यावी, जेणेकरून खऱ्या अर्थाने गणेशोत्सव साजरा करण्याचं आपल्याला आनंद घेता येईल.
यांनीनुसार जेवढ्या गाईडलाईन्स आलेल्या आहेत, आमचे जे डेसिबल मीटर वगैरे सगळ्यांचं ट्रेनिंग झालं यावेळेस. पूर्वी एवढं नव्हतं याच्यात, आता हे होणार आहे 8-10 वर्षात. कारण डीजेवाले लोक दुसरे व्यवसाय शोधून पाहिजे, कारण की ते जास्त भविष्य त्यांच्यात. पूर्वी सायकलवाले, रिपेअरवाले काय करतायत आता? तसंच होणार आहे. आणखी दुसरं काय येईल? आता गारपीट होणार आहे, डीजे ऐकायची गरज नाही, त्याचाच इफेक्ट तुम्हाला होणार आहे. त्यासाठी आमचं काम आहे 10 वर्षांनी, 20 वर्षांनी तुम्ही.
धन्यवाद.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.